जय जय गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सोपी आस्थामध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत तुळशीच्या लग्नाचं रहस्य. दोन ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा काळ आहे देवांची दिवाळी आणि त्याच दिवसात होतं तुळशीचं लग्न शालिग्रामाशी. पण हे लग्न इतकं विशेष का मानलं जातं? यामागे कोणती कथा आहे आणि या परंपरेचं खरं तत्त्वज्ञान काय सांगतं? ही कथा आहे वृंदा नावाच्या महान पतिव्रता स्त्रीची. वृंदा असुरराज कल्लाची मुलगी, पण तिचं मन पूर्णपणे भक्तीत बुडालेलं होतं. ती भगवान विष्णूची अखंड उपासना करत असे. तिचं लग्न झालं जालंधर या शक्तिशाली दैत्याशी. जालंधराचा जन्म झाला होता भगवान शिवाच्या तेजातून आणि त्यामुळे तो अतिशय सामर्थ्यवान होता. पण जालंधराची शक्ती फक्त त्याच्या पराक्रमात नव्हती, ती होती त्याच्या पत्नी वृंदाच्या पतिव्रतेत. तिच्या सत्वित्वामुळे जालंधर अजय झाला होता. देवसुद्धा त्याला हरवू शकत नव्हते. एकदा देव दैत्य युद्ध सुरू झालं. देवांना पराभव मिळत होता. तेव्हा भगवान विष्णूंनी एक योजना आखली. ते वृंदासमोर जालंधराचं रूप घेऊन आले. वृंदेला वाटलं की तिचा पती युद्धातून परत आलाय. तिने त्याला स्पर्श केला आणि तिचं सतीत्व भंग पावलं. त्या क्षणी जालंधर रणांगणात मारला गेला. वृंदेला सत्य समजलं. तिने विष्णूंना शाप दिला, तू माझ्यासारखी पत्नी गमावशील आणि तुझ्या पत्नीचं अपहरण होईल. हा शाप पुढे सीतेच्या अपहरणाच्या रूपात साकारला गेला. वृंदेने नंतर आत्मदहन केलं. तिच्या भक्तीमुळे तिचं रूप तुळशी या पवित्र वनस्पतीमध्ये परिवर्तित झालं. विष्णूंना आपल्या भक्तेचं अपराधबोध वाटलं. त्यांनी वचन दिलं, हे वृंदे, तुझ्या या पवित्र रूपाशी म्हणजेच तुळशीशीच मी प्रत्येक वर्षी विवाह करीन. आणि तेव्हापासून सुरू झाली तुळशी विवाहाची परंपरा. शालिग्राम हा विष्णूचा एक प्रतिकात्मक दगडी रूप आहे. म्हणून तुळशी आणि शालिग्रामचं लग्न म्हणजे प्रकृती आणि पुरुषाचं एकत्रीकरण, भक्ती आणि देवत्वाचं मिलन. हा दिवस केवळ धार्मिक नाही, तो सृष्टीतील संतुलनाचा प्रतीक आहे. तुळशी विवाह हा कार्तिक शुक्ल द्वादशी ते पौर्णिमा या काळात साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये हा काळ असेल दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर. दोन नोव्हेंबर रोजी तुळशी विवाहाचा प्रारंभ होईल आणि पाच नोव्हेंबरला म्हणजेच कार्तिकी पौर्णिमा या उत्सवाचा समारोप होईल. या चार दिवसात घरात घरात तुळशीला हळदीचा मंडप बांधला जातो. शालिग्रामशी तिचा विवाह लावला जातो. तुळशीपत्र आणि गंध, फुले, दीपदान, भजन कीर्तनाने वातावरण पवित्र केलं जातं. तुळशी विवाह ही एक केवळ धार्मिक प्रथा नाही, ती जीवनाचं तत्त्वज्ञान सांगते. तुळशी म्हणजे पवित्रता, भक्ती, निष्ठा आणि स्त्री शक्ती. शालिग्राम म्हणजे स्थैर्य, श्रद्धा आणि पुरुषत्वाची दैवी रूपं. त्यांचा विवाह म्हणजे प्रकृती आणि देवतांचं एकत्रीकरण. यातून आपल्याला संदेश मिळतो, भक्ती म्हणजे विज्ञान, स्त्री आणि पुरुष, निसर्ग आणि ईश्वर हे सगळं परस्पर अवलंबी आहे. या दिवशी जेव्हा आपण तुळशीचा विवाह लावतो तेव्हा आपण आपल्या आयुष्यातील शुभ कार्याची दारं उघडतो. आपल्याला माहिती आहे का, तुळशी ही फक्त पवित्र वनस्पती नाही, तर एक नॅचरल एअर प्युरिफायर आहे. तिच्या पानांमध्ये असतं युजनॉल, हे औषधी तत्व जे हवेला शुद्ध करतं आणि मानसिक शांतता निर्माण करतं. शालिग्राम हा काली गंडकी नदीतील फॉसिलाइज शेल आहे. त्यातून मिळणारा कॅल्शियम आणि मिनरल्स तांब्यात ठेवल्यास पाणी शुद्ध होतं. म्हणून या दोघांचं मिलन म्हणजे निसर्गाच्या शक्तीचं एकत्र येणं. हा विज्ञान आणि श्रद्धेचा सुंदर संगम आहे. म्हणून तुम्ही जर तुळशी विवाह साजरा करत असाल तेव्हा फक्त विधी म्हणून नाही, तर एक जागृत भक्तीचा उत्सव म्हणून साजरा करा. या दिवशी घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दोन ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवसात तुळशीच्या पायाशी दिवा लावा, फुलं अर्पण करा आणि अंतःकरणातून म्हणा, हे तुळशी माता, आमचं जीवनही पवित्र, स्थिर आणि शांत राहू दे. Sopi Astha तुमच्यासोबत श्रद्धेच्या प्रत्येक प्रवासात आहे. जय तुळशी माता, जय जय गुरुदेव दत्त.